Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. चहाबरोबर मसालेदार पदार्थ खाणे हानिकारक हे तुम्हाला माहिती आहे का? चहा हा देशभरात आवडणारे आणि सहज मिळणारे, सर्वांना परवडणारे पेय आहे. अनेकदा विविध स्नॅक्स आणि पदार्थांच्या बरोबरीने चहा प्यायला जातो. मात्र काही पदार्थ चहाबरोबर खाल्ल्याने त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले आहे. त्यासाठी चहासोबत कोणते पदार्थ खाणे टाळावे हे समजून घेणे फारच महत्त्वाचे आहे. चहाबरोबर मसालेदार पदार्थ खाल्ल्याने आम्लता, अपचन आणि छातीत जळजळ होऊ शकते. चहामध्ये लिंबाचा तुकडा घालणे फायदेशीर ठरू शकते, परंतु चहाबरोबर मोठ्या प्रमाणात लिंबूवर्गीय फळांचे सेवन केल्याने पचन समस्या उद्भवू शकतात. लिंबूवर्गीय फळांच्या आंबटपणामुळे चहामधील टॅनिनसह छातीत जळजळ किंवा अपचन होऊ शकते, जे पचनमार्गाला त्रास देऊ शकतात. पालक, लाल मांस आणि विविध शेंगवर्गीय भाज्या यासारख्या खाद्यपदार्थांमध्ये भरपूर लोह असते. चहामध्ये टॅनिन आणि ऑक्झलेट्स म्हणून ओळखले जाणारे संयुगे असतात, जे वनस्पतीजन्य पदार्थ आणि पूरक पदार्थांमध्ये आढळणारे लोहाचे प्रकार शोषण्यास प्रतिबंध करू शकतात. लोहाचे जास्तीत जास्त शोषण करण्यासाठी चहापासून वेगळे लोहयुक्त पदार्थ खाणे चांगले. प्रक्रिया केलेल्या साखरेचे प्रमाण जास्त असलेले पदार्थ चहाचे आरोग्यदायी फायदे कमी करू शकतात. या व्यतिरिक्त जास्त प्रमाणात साखरेचे सेवन केल्याने लठ्ठपणाचा धोका वाढू शकतो. तसेच थंड काहीही खाण्यापूर्वी गरम चहा पिल्यानंतर किमान तीस मिनिटे तरी थांबावे. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Do follow me on Instagram, Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade, and my Facebook page, Dental Care Clinic by Doctor Alka Khade. And do follow me on YouTube, Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.